दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी समाजसेवक महाराष्ट्र राज्य रत्न पुरस्कार पंकज भोईर यांच्या सौभाग्यवती सानिका पंकज भोईर यांचा वाढदिवस निमित्ताने कोणत्याही प्रकारचा केक न कापता तलवली विद्यालय येथे नितीनदादा गोष्टे यांच्या माध्यमातून निवासी शिबिर सहा दिवसातही लावला असून त्यामध्ये विविध प्रकारचे शिबिर आयोजित केले आहे. यामध्ये विशेष सत्कार स्मृती म्हणून नवनिर्माते सभापती भगवान सांबरे व नव उद्योजिका दिव्या गोष्टे ताईचा व मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. एवढेच नव्हे तर भादाणे येथे जिजाऊ सदस्य सुरज शेलार यांच्या माध्यमातून भादाणे येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केल्या असून यामध्ये तब्बल एकशे पंचवीस नागरिकांनी सहभाग नोंदवला असून यामध्ये तेवीस पेशंटचे मोफत ऑपरेशन हे पंकज भोईर, सुरज भोईर यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तसेच सौभाग्यवती सानिका भोईर यांच्या वाढदिवसानिमित्ताने पंकज भोईर यांच्याकडून प्राथमिक आरोग्य केंद्र पडघा येथे अल्पदरात कडून येणाऱ्या रुग्णांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी पंचवीस लिटर रो प्लॅन बसवण्यात आला. याचे उद्घाटन येत्या सोमवारी होणार आहे. यावेळी पंकज भोईर व सारिका भोईर यांनी दिव्यादृष्टी लायन क्लब हॉस्पिटल येथील डॉक्टर दीपाली मॅडम, जितेंद्र सर तसेच आयोजक नितीन गोष्टे, सुरज शेलार, संकेत भोईर व संपूर्ण जिजाऊ संघटनेचे शिवस्वराज्य फाउंडेशन व लावण्य फाउंडेशनचे सिद्धेश्वर मंदिर कमिटीचे व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून वैशाली चंदे, भगवान सांबरे, निवृत्ती मगर, सुभाष कथोरे, नवनाथ वाघेरे, नागेश जाधव, विशाल शेलार, भावेश कथोरे, केतन ठाकरे, संकेत कदम, महेश वावरे, नितेश शेलार, मंगल शेलार, शरद जाधव, नितेश ठाकरे, गणेश ठाकरे, अनिल शेलार, योगेश धोंडगे धोंडविंदे, कल्पेश दलवी, उमेश शेलार, प्रवीण जाधव, अतिश घाडगे, जय शेलार, किरण राऊत, दिलीप मांजरे, सायली शेलार, प्राची शेलार तसेच पोलीस पाटील रेखा चव्हाण, कांचन राऊत इतर मान्यवर उपस्थित होते.
तसेच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्था तसेच लावण्य फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मौजे बांधणी येथे हे ने मोफत नेत्र तपासणी शिबिर आमचे मित्र पंकजदादा भोईर यांच्या सौभाग्यवती सौ सानिकाताई भोईर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी आमचे सुरेशदादा भोईर यांच्या आयोजक आहेत, यांच्या माध्यमातून हे खूप सुंदर असं या ठिकाणी नेत्र तपासणीचं शिबिर आहे. खरोखरच पंकजदादा या परिसरामध्ये अनेकदा असे सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि त्याचाच हा एक भाग आहे. पंकजदादा या परिसरामध्ये अनेक सामाजिक उपक्रमांतर्गत जसं महिलांसाठी काही उपक्रम असतो, आरोग्य शिबिर असतो. आज या ठिकाणी जे नेत्र तपासणी शिबिर आहे, अनेक नागरिकांनी या ठिकाणी आपण पाहता की परिसरातील अनेक नागरिकांनी या ठिकाणी या मोफत नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आणि पंकजदादा करत असलेल्या या सामाजिक कार्यासाठी खरोखरच मी त्यांच्या कार्याला या ठिकाणी खूप शुभेच्छा देतो. तसंच त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आमचे परममित्र सुरेशदादा शेलार हे सुद्धा खूप धडाडीने या सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेत असतात. खरोखरच आज आपल्या समाजामध्ये असे तरुण जेव्हा सामाजिक कार्यामध्ये सहभागी होत होत असतात आणि त्यांच्या माध्यमातून नागरिकांना ज्या काही आपल्या सेवा सुविधांचा लाभ देत असतात, तर अशी आपल्याला गरज आहे. आणि ते जे काही जे कार्य करतात ते खरोखर मोलाचं असं कार्य आहे, समा समाजाला अभिप्रेत असं कार्य आहे. आणि आपल्या पत्नीच्या वाढदिवसानिमित्ताने असं एक विशेष असं शिबिर आयोजित करणं ही सुद्धा एक तेवढी वाखाणण्याजोगी अशी बाब आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी पुन्हा पंकजदादा भोईर, सुरेशदादा भोईर यांना या सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, खरं तर आज एक आनंदाचा दिवस, आज हा सानिकाताईंचा वाढदिवस. या वाढदिवसाचं औचित्य साधून आज जे सुरेश शेलार दादांनी जे नियोजन केलेलं आहे आज शिबिराचं, खरोखरच वा ऐकून आनंद वाटला. अ, प- सर्वात प्रथम मी हे सांगेन का ताई, तुमचा पुन्हा पुन्हा वाढदिवस यावा, पुन्हा पुन्हा नव्या वाटेवरून नवा प्रवास व्हावा, पुन्हा अनुभवावे तुम्ही यशाचे नवे पर्व आणि त्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व आम्ही सर्व. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि ह्या कार्यक्रमाचं अ, कार्यक्रमाबद्दल जर बोलायचं झालं तर आमचे मित्र आदरणीय पंकजदादा भोईर यांच्या माध्यमातून आज आपल्या परिसरामध्ये आज गोर गोरगरजू घटकांना अ, जे फायदा मिळतोय, म्हणजे खरोखरच त्यांनी लाभ आ- आयोजन केलेल्या कार्यक्रमाचा जे गोरगरिबांपर्यंत जे फायदा भेटतो खरोखरच अतिशय मोलाचा आहे. आज पंकजदादा अ, माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या माध्यमातून अ, ज्यावेळेस संघटनेशी जोडले गेले तर प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर सांबरे साहेबांचे दोन बिझनेस आहेत, एक रोड कंस्ट्रक्शन आणि एक समाजसेवा. पण पंकजदादा असतील, सुरेशदादा असतील, आमचे मार्गदर्शक निवृत्तीदादा असतील, अनिल सर असतील किंवा ही सर्व मंडळी, सांबरे साहेबांचा एक बिझनेस आम्हाला आवडला तो म्हणजे समाजसेवा.
आणि त्या समाजसेवेच्या माध्यमातून आज या परिसरामध्ये दोन हिरे घडले गेले, दोन मावले घडले गेले. आज सुरतदादा असतील, पंकजदादा असतील, म्हणजे आपल्याला समाजाचं काहीतरी देणं आहे. पंकजदादांबद्दल तर विशेष कौतुक असं का ज्या ज्या वेळेस त्यांच्या मुलाचा वाढदिवस आला त्यावेळेस मुलाच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी गावात सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे आयोजन केलं. त्यांच्या बहिणीचा वाढदिवस आला तर महिलांना शिवण क्लास असेल, ब्युटी पार्लर असेल त्याचं नियोजन केलं. त्यांच्या स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने वॉटर फिल्टर असेल त्या कमी दरामध्ये कसं लोकांपर्यंत पोहोचता येईल. आज मिसेसच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी हा आयोजन केलेला आहे. खरोखरच म्हणजे आपल्याला समाजाचं काहीतरी देणं आहे आणि आपण ते दिलं पाहिजे नाही हे त्यांच्या समाजकार्याला. बघा, मी विद्यार्थ्यांशी चर्चा करत असताना नेहमी म्हणत असतो, विद्यार्थ्यांनो जे आपल्याला कोणतंही क्षेत्र निवडा त्यामध्ये एक्सपर्ट व्हा. ज्यावेळेस आपण त्या कोणत्याही क्षेत्रा क्षेत्रामध्ये ज्यावेळेस एक्सपर्ट होतोय त्यावेळेस आपली व्हॅल्यू वाढली जाते. तर मी तर म्हणेन पंकज दादांनी समाजसेवा हे क्षेत्र निवडलेलं आहे. तर त्या समाजसेवा क्षेत्रामध्ये एवढे ते एक्सपर्ट झालेत का आज त्यांच्या समाजसेवा बघून आजूबाजू जे आपले कार्यकर्ते लोक आहेत त्यांना त्याची दखल घ्यावी लागते. त्या पंकजचं काय चाललंय काय आहे, पण एक पंकज दादांचा हा प्रामाणिक हेतू आहे. त्यांना ह्या ह्या हेतूचा राजकीय दृष्टिकोन असं काही नाही. पण जेव्हा मला एक माईबाप जनतेला एक विनंती असेल, ज्या ज्या वेळेस उद्या जाऊन जर कधी भविष्यात पंकज दादा असतील, आमचे सुरज दादा असतील, त्यांनी भविष्यात जर समाजसेवा आणखी मोठ्या प्रमाणात व्हावी म्हणून राजकीय दृष्टिकोनात जर विचार केला तर आपण खरोखरच त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आपल्याला आपल्या शेवटच्या घटकापर्यंत हा समाजसेवक पोचतोय, म्हणजे कोणत्याही पक्षाचा असेल, कोणत्याही धर्माचा असेल, कोणत्याही जातीचा असेल, हा कधीच डोक्यात न विचार करताना आपल्याला एक समाजसेवा व्रत जे आपण निलेशजी भगवान सांबरे साहेबांकडनं, मोनिकाताई पानवेंकडनं घेतलेला आहे आणि तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार हे भोईर कुटुंब असेल, शेलार कुटुंब असेल. खरोखरच पंकज दादांबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलावंसं पण खूप वाटतंय, पण आज वेळेचं आणि काळाचं बंधन राखता एवढंच माझ्या माप जनतेला एवढंच आवाहन करेन का खरोखरच हे व्यक्तिमत्व आपल्याला समाजासाठी झडणार आहे. म्हणजे आज सो खर्चाने बघा, ज्यांच्याकडे राजकीय पॉवर आहे, राजकीय पैसा आहे, शासनाचा पैसा आहे, त्यांना जे उपक्रम राबवता येत नाही, कारण एखादा उपक्रम राबवण्यासाठी ती संकल्पना पण डोक्यात असावी लागते, तर रक्तात तो गुण असावा लागतो. पण आज पंकज दादांच्या माध्यमातून हे समाजासाठी जे कार्य घडतंय, खरोखरच दादा ह्या गोष्टीचा स्वार्थ स्वाभिमान आणि अभिमान वाटतो. पंकज दादांचा कोणताही कार्यक्रम असेल आम्ही आवर्जून भेट देत असतो, कारण ह्या कार्यक्रमामधून काहीतरी प्रतिष्ठान आहे तर एक समाधान घेऊन आम्ही जात असतोय. आणि जाता जाता या सानिकाताईंच्या वाढदिवसानिमित्ताने एवढं सांगेन, ताई शिखरे उत्कर्षाची तुम्ही सर करत राहावी, बोलून पाहता शुभेच्छा आमची स्मरावी, तुमच्या इच्छा आकांक्षेचा वेलू गगनाला भिडू दे आणि तुमच्या जीवनामध्ये सर्व काही मंगलमय घडू दे, असे माझ्या वाघेरे कुटुंबाकडनं तसे जिजाऊ परिवाराकडनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय जिजाऊ.
बोल, आवाज येणार नाही.
आज जिजाऊ सामाजिक सामाजिक शैक्षणिक संस्था आणि संघटना व लावण्या फाउंडेशन आमचे पंकजदादा यांच्या सौभाग्यवती श्री सानिकाताई यांचा आज वाढदिवस. या निमित्ताने आमचे मित्र आणि जिजाऊ संघटनेचे विभाग प्रमुख श्री सूरजजी शेलार यांनी आज या ठिकाणी भव्य नेत्र तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं आहे. मी सर्वप्रथम यांचं मनापासून कौतुक करेन की यांनी अशा प्रकारची संकल्पना आपल्या या विभागात राबवण्याचं काम चालू केलेलं आहे. पंकजदादांचं काम आणि सूरजदादांचं काम हे आमच्या पडघा बोरली परिसरामध्ये अविरतपणे कार्य चालू आहे, जे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतात आणि नेहमी असा कुठलाच व्यक्ती नसेल की ज्याला पंकजदादा किंवा सूरजदादा यांचं नाव माहीत नाही. मी यांना यांच्या कार्याला पुढील खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि का साई सानिकाताईंना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही अशाच ताई तुमचा वाढदिवस येत राहो आणि तुमच्या वाढदिवसानिमित्ताने लोकांची सेवा घडत राहो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. पंकजदादा आणि सूरजदादा यांचं मनापासून कौतुक. धन्यवाद.
त्या उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि उपस्थित सर्व नागरिकांचे आणि जे जे रुग्ण आज इथे डोळ्यांचे मोफत मोतीबिंदू शिबिराचा लाभ घेण्यासाठी आले तर त्यांचं सर्वांचं सर्वप्रथम मी मनापासून आभार मानतोय. कारण आज दोन नोव्हेंबर माझ्या मिसेसचा वाढदिवस आणि एक काहीतरी समाजाचं देणं असतं, तर त्या निमित्ताने आज या दोन नोव्हेंबर रोजी मी इथे मोफत म्हणजे आयोजक असतील सुरेश शेलार यांनी म्हणजे माझे सहकारी माझे मित्र असतील त्यांनी आज माझ्या मिसेसच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज इथे मोफत नेत्र तपासणी शिबिर इथे आयोजित केलं आहे. त्यामध्ये आपण मोफत ऑपरेशन असेल, लेन्स असतील किंवा अल्पदरात चष्मे असतील हे आपण इथे देण्यात आले आहेत. आणि तसेच आज जवळपास इथे सत्तरहून अधिक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर एक पंधरा मोतीबिंदूचे पेशंट ऑपरेशनसाठी निघाले आणि लवकरच त्यांच्या येत्या शनिवारपर्यंत मी ऑपरेशन करून आणणारच आहेतच. आणि एक वाढदिवसाचं औचित्य साधून नुकताच एकतीस ऑक्टोबर रोजी आम्ही तलवली विद्यालय येथे एक सहा दिवसाचा निवासी शिबिर इथे आयोजित केला आहे. मग त्याचे आयोजक नितीनदादा गोष्टी आहेत, त्यांचंही मला मोलाचं सहकार्य लाभलं आहे. आणि एवढंच नव्हे तर आपला प्राथमिक आरोग्य केंद्र पडघा म्हणजे सरकारी दवाखाना येथे एक वाढदिवसाच्या निमित्ताने एक भेट म्हणून, कारण एक दोन तीन दिवस अगोदर माझ्याकडे एक सरकारी दवाखान्याची टीम माझ्या दुकानात आली होती, कारण नागरिकांना शुद्ध पाणी मिळावं त्या हेतून ते फिल्टर घेण्यासाठी आले होते. पण त्यांना मी आश्वासन दिले की फिल्टर तुम्ही देऊ नका, कारण माझ्या मिसेसचा वाढदिवसाचं औचित्य साधून पंचवीस लिटरचा त्यांना आरो प्लॅन मी अल्पदरात सरकारी दवाखान्यामध्ये लाव लावलेला आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा उद्या मी तो करणार आहे. तर नक्की तिथे उपस्थित मान्यवरांना मी आमंत्रित करेल की वेळात वेळ काढून तिथे तुम्ही उपस्थित राहावा. वाढदिवस बोलला म्हणजे कुठेतरी पार्टी एन्जॉय करणं किंवा एक मोठा जल्लोष साजरा करणं हे माझ्या रक्तात नसून या वाढदिवसाच्या औचित्य काहीतरी समाजाला थोडा आपला हातभार लागला पाहिजे. हे हे गुण मी माननीय श्री निलेशजी भगवान सांबरे असेल किंवा मोनिकाताई पानवे असेल यांच्या माध्यमातून हे गुण आत्मसात केले आहेत आणि हेच समाजात देणं काहीतरी द्यावं याचं मी माझ्या हातून थोडं देणं व्हावं याचं मी आभारी मानतो, म्हणजे एक आभार मानतो याचा.
नमस्कार, मी सुरेश शेलार. आमच्या वहिनी सानिकाताई पंकज भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज अ, नेत्र नेत्र भव्य नेत्र तपासणी मोफत मोतीबिंदू शासकीय शिबिर अ, आयोजित केलं आहे आणि इथं आले सर्व पाहुणे यांचा मी आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.